कंधार नगर परिषद निवडणुकीत तापलं वातावरण, आघाड्यांच्या हालचालींनी राजकीय समीकरणांमध्ये खळबळ. कंधार नगर परिषद निवडणुकीत आता वातावरण तंग होऊ लागले आहे. उमेदवारांनी कंबर कसल्याने प्रचार यंत्रणेला वेग आला असून शहरातील राजकीय हालचालींना कोणालाच मागोवा घेणं कठीण होत आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट स्वतंत्रपणे मैदानात उतरली आहे. दुसरीकडे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट यांनी एकत्र येत मजबूत आघाडीची रचना केली आहे. दोन्ही बाजूंनी जोरदार शक्ती प्रदर्शन होत असल्याने यंदा कंधारमध्ये कोण बाजी मारणार याची उत्सुकता मतदारांमध्ये शिगेला पोहोचली आहे. प्रत्येक पक्ष कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी, मतदार संपर्क, दरवाजे दरवाजे मोहीम आणि अंतर्गत रणनीती यामुळे कंधारमध्ये निवडणुकीचे तापमान दिवसेंदिवस वाढत चालले आहे. राजकीय पटलावर एकापेक्षा एक कुरघोड्या, मतदारांना आकर्षित करण्याच्या योजना आणि गुप्त बैठका सुरू असल्याचं बोललं जात आहे. मागील निवडणूक निकालांचा इतिहास, शहरातील विकास प्रश्न आणि आगामी पाच वर्षांची दिशा या सर्व गोष्टींच्या पार्श्वभूमीवर कंधारची निवडणूक अत्यंत रंगतदार आणि चुरशीची होणार हे आता स्पष्ट होत आहे.
नमस्कार, लोकमंच मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज कंधारमध्ये आहोत आणि कंधारच्या नगर परिषद यांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण काही लोकांशी चर्चा करणार आहोत. यामध्ये निवडणुका येतात, निवडणुका जातात, नेते मात्र आश्वासनाची पेरणी करतात, पण मतदार मात्र प्रत्येक वेळेस फसवणुकीचे फळं, कडू फळं चाखतात, असे का लोकांचे इथं म्हणणं आहेत. आपण पाहूया.
माझं नाव ॲडव्होकेट तेजकुमार वाघमारे. अ, मी कंधारचा रहिवासी आहे. जर कंधारची परिस्थिती बघितली, ह्या कंधार हा ऐतिहासिक शहर आहे सर. इथं एक भुईकोट किल्ला आहे, जगतुंग समुद्र आहे, म्हणजे नदी आहे ह्या साईडला. आणि इथं जर बघितलं तुम्ही महाराणा प्रताप चौक ते अ, घोडज रोड रस्ता जर बघितला, अक्षरशः ते माती आहे का रोड आहे हे समजत नाही आम्हाला. आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं, अ, पुतळ्याला निधी आ- निधी आला म्हणून सांगितलं आमदार अ, प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी सांगितलं की पुतळ्याला निधी आलेला आहे. कुठं आहे त्या पुतळ्याची अवस्था बघा साहेब. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची अवस्था बघा, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची अवस्था बघा. आणि आता जे काम चालू आहे ते मला वाटतं एक दीड वर्ष झालं काम चालू आहे सर. आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं तर इथे नागरिकांना पाण्याची एवढी परेशानी आहे. ह्या साईडला नदी असून सुद्धा पाणी नाही आहे, इकडे जग जगतुंग समुद्र असून सुद्धा पाणी नाही आहे. तर या नागरिकांना कुणाकडे जायचं? आ- आमदार कामं करत नाहीत. आणि आता जे निवडणुका चालू आहेत सर, हे पैशाच्या जोरावर, दुसरं काहीच नाही, त्यांच्याकडे फक्त पैसा आहे.
गेल्या वेळेस जे नगरसेवक होते त्यांनी आतापर्यंत आमच्या वार्डात कुठलाच विकास केलेला नाही. जिथं रस्ते केले तिथे नाली गायब केली, जिथं नाली केली तिथं रस्ते गायब केले, जिथं पोल आहेत तिथं लाईट नाही. अशा प्र प्रकारचा विकास आमच्या वार्डामध्ये आतापर्यंत झालेला आहे. आणि आमच्या मागच्या नगरसेवकांना एवढा अधिकार नाही की त्यांनी सभागृहामध्ये एखादा प्रश्न जाऊन मांडावा. अशा उमेदवारांना लोकांनी निवडून देऊन आज लोकांना ह्या गोष्टीचा खरं तर पश्चाताप व्हायला लागलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नवीन लोकांना संधी द्यावं असं वार्डामधल्या सर्व लोकांचं म्हणणं आहे.
नाही नाही मागचे जे होते त्यांचे आखा दुसरे कोणीतरी, फक्त त्यांनी जेवढं सांगतील तेवढं त्यांनी सभागृहामध्ये बोलायचं. लोकांचे प्रश्न सॉल्व्ह होऊ शकत नाहीत ना. दहशत इथल्या प्रस्थापितांचा, ज्यांची सत्ता आहे, जे आज केंद्रात ज्यांची सत्ता आहे तेच आज सत्तेमध्ये आहेत, त्यांचेच लोक या ठिकाणी उमेदवार आहेत. आणि एवढी त्यांना दहशत आहे की त्यांना सभागृहामध्ये समाजातले प्रश्न नेऊन मांडण्याचा सुद्धा अधिकार नाही. अशा लोकांमुळे अक्षरशः इथला कंधार तालुक्याचा विकास हा मागास झालेला आहे. इथले सगळे लोक देशोधडीला लागलेले आहेत. इथे पाठपुरावा करणारे जे नगरसेवक आहेत, जे सभागृहामध्ये ज्यांनी प्रश्न मांडायला पाहिजे, डीपी बंद झाली हे काही कारण असू शकत नाही, त्याच्यासाठी तुम्ही वेगळी काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे जी की आतापर्यंत कोणी केलेलीच नाही. जे आहे जसं चालायला तसं चालू द्या, अशा प्रकारचा इथला विकास आहे. इथं रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा आहे, नालीचा आहे, लाईटचा आहे, शिक्षणाचा आहे, कुठल्याच सुविधा इथल्या लोकांना कधीच मिळालेल्या नाही. त्यांनी फक्त सत्तेतून पैसा आणि पैसा पैशातून सत्ता एवढंच इथल्या राजकारण्यांचं ध्येय आणि उद्दिष्ट आहे.
का?
अजिबात नाही. आमच्या कंधारची परिस्थिती आपण बघितली असेल, आधी कंधार हे एकदम गजबजलेलं होतं. इथलं मार्केट उद्ध्वस्त करून इथल्या सगळ्या आमच्या जे व्यापारी बंधू आहेत त्यांना देशोधडीला लावण्याचं पाप इथल्या प्रस्थापित आमदारांनी केलेलं आहे.
आणि कंधार शहरामध्ये पाहिलं तर युवकांसाठी रोजगार नाही. आज इथला युवक पुणे, औरंगाबाद, नागपूर, मुंबई यासारख्या ठिकाणी जाऊन आपला उदरनिर्वाह करत आहे. कंधारमध्ये युवकांना कोणचंच काम राहिलेलं नाही. फक्त इथं काम आहे मटका खेळणे, दारू पिणे, असा प्रकार इथं खूप रोजगार रोजगार नसल्यामुळं हा प्रकार कंधारमध्ये जास्त प्रमाणात वाढलेला आहे. इथला रोजगार आज जे तरुण शिकलेले आहेत, ग्रॅज्युएट आहे, शिक्षण झालेले आहेत, परंतु यांच्या हाताला रोजगार नाही. आणि कंधार शहरामध्ये आजपर्यंत भरपूर राजकीय लोकांनी, पुढाकार पुढाऱ्यांनी इथं विकास केला नाही ना, फक्त आणि फक्त स्वतःचा विकास करून घेतलेला आहे. सामान्य जनतेचा इथं विकास झालेला नाही. आणि सर्वात मोठा प्रश्न इथं जगदुंग तलाव आहे, नदी आहे, परंतु पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात आहे. कंधारमध्ये आज आठ आठ दहा दहा दिवस पाणी येत नाही, ही सुद्धा सर्वात मोठी समस्या कंधारमध्ये उद्भवते. आणि त्याचबरोबर पाणी फिल्टर, खेड्यापाड्याने पाणी फिल्टर आहे, परंतु आज आमच्या कंधारमध्ये पाणी फिल्टर नाही. आज घर घरोघरी आम्हाला रोजचं दहा ते वीस रुपयाचं पाणी विकत आणावं लागतं. ही सर्वात मोठी आमची शोकांतिका आहे.
कंधार नगरपालिके पालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षासह पंधरा उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले आहेत. एकदम तरुण, उच्च शिक्षित हे उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कंधारच्या विकासाच्या दृष्टीने विकासाचा अनुशेष हा निर निरंक आहे. या ठिकाणी कंधारचा विकास हा शून्य झालेला आहे. गेली पन्नास वर्ष ज्यांच्या हातामध्ये सत्ता होती त्यांनी कंधारसाठी काहीही केले नाही.
बेसिक मूलभूत सुविधासुद्धा देता आल्या नाहीत. रस्ता, पाणी, वीज, स्वच्छता, आरोग्य या ज्या गोष्टी आहेत ते काही सामान्य लोकांना रोज दैनंदिन आवश्यक असतात, या गोष्टी या पन्नास वर्ष सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांकडून देता आल्या नाहीत. म्हणून याच्या विरोधात आम्ही एक पर्याय म्हणून भारतीय जनता पार्टी या निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. या तर निवड या ठिकाणचं सत्ताकारण या दोन घरात चालतं, एक तर नळगे कुटुंबियात नसेल तर लुंगारे कुटुंबियात, या घरातून त्या घरात सत्ता, त्या घरातून ह्या सत्ता घरात सत्ता. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक सक्षम पर्याय लोकांसमोर ठेवला आहे. निश्चित लोक परिवर्तनाच्या विचारानं विचारात आहेत. निश्चित या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्व जनता भारतीय जनता पार्टीच्या बाजूने उभं टाकेल आणि या नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता निश्चित येईल.
नमस्कार. कंधार शहरामध्ये दोन हजार पंचवीस नगरपालिका इलेक्शन हे सुरू झालेले आहेत. माझी कंधार शहरातल्या जनतेला आपल्यामार्फत विनंती राहील, लोकप्रिय आमदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्याकडून दहा प्रभागामध्ये वीस उमेदवार आणि मी एक अध्यक्षपदाचा उमेदवार असे एकवीस उमेदवार आम्ही नगरपालिकेची निवडणूक लढवत आहोत. शहराचा जर सर्व ह्याच्याने जर विकास करायचा असेल तर आपण सगळ्यांनी घड्याळ ह्या चिन्हावर आपलं मत देऊन आम्हाला विजयी करावं ही अशी मी आपल्यामार्फत सर्व जनतेला विनंती करतो आणि सगळ्याला आव्हान करतो की शहराचा जर विकास व्यवस्थितरित्या करायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सत्तेतला पक्ष आहे. आदरणीय अजितदादा हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळं जर इथं राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आली तर ज्या काही पाण्याच्या अडचणी आहेत शहरातल्या, रस्त्याच्या अडचणी आहेत, ह्या सर्व दूर करण्यासाठी आपल्याला ते पाच वर्ष सत्ता त्यांच्याकडे होती. कंधार शहरातली बाजारपेठ पाडण्याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही विकास काम ते करू शकले नाहीत. पाच वर्ष सत्ता असून आज आठ आठ दिवस शहराला पाणी भेटत नाही. कुठल्याही प्रमाणामध्ये आज म्हणजे उषा पायथ्याला पाणी असतानासुद्धा स्टोरेज कॅपॅसिटी नाही. साधं स्टोरेजसुद्धा त्यांना वाढवता आलं नाही, फिस फिल्ट्रेशन अपग्रेड करता आलं नाही, रस्ते नाही करता आले नाहीत, नाली करता आली नाही. आत्ता आदरणीय आमदार साहेब एक वर्षाखाली निवडून आले, आठ महिने झाले जवळपास आमदारकीची निवडणूक होऊन. त्याच्यानंतर शहराला जवळजवळ सात ते आठ कोटी रुपयाचा निधी टाकला. आपल्या शहरामध्ये गोविंदराव पाटील चिखलीकर उद्यानाला पाच ते सहा कोटी रुपये हे उद्यानाला निधी टाकला. त्याच्यानंतर नमो उद्यान म्हणून सव्वा कोटी रुपये काही दिवसापूर्वी आणि आता काल परवा एक कोटी रुपये असे सव्वा दोन कोटी रुपये नमो उद्यानाला टाकले. हे आमदार साहेब निवडून आल्याच्यानंतर ही विकास कामं सुरू झालेले आहेत. अजूनही काही प्रश्न होते, ते कदाचित या इलेक्शनच्या पूर्वी मार्गी लागली असते, पण आठ महिने कुठल्याच आमदाराला शासनाकडनं निधी भेटला नाही. आत्ता आत्ता काही निधी येतो आहे, त्या हिशोबाने कामं करणं हे चालू आहे. आणि जर गावात विकास करायचा असेल तर जर सगळ्यांनी आमदार साहेबाला त्यांच्या हातात जर नगरपालिका दिली तर त्याच्या अनुषंगानं कंधार शहरामध्ये अधिकचा अजून निधी आमदारसाहेब खेचून आणू शकतील आणि शहराचा विकास करू शकतील.
धन्यवाद सर.